राज्य सरकार संबंधित प्रकरणाची चौकशी करणार असं आता ओबीसी कल्याण मंत्री अतुल सावे यांनी ही माहिती पुढारी न्यूजला दिलेली आहे. पेपर फुटीनंतर राज्य सरकार संबंधित प्रकरणाची चौकशी करणार असल्याचं समजतंय. यापूर्वीच तलाठी भरतीच्या बाबतीतल्या प्रक-, पेपरच्या बाबतीतही असेच आरोप झाले. पेपर फुटलेले आहेत, वीस लाख रुपये द्या तलाठी होऊन जा अशा प्रकारचे ट्विट सुद्धा चालवण्यात आले होते. त्या पाठोपाठ आता या नव्या परीक्षा फुटीचा, तथाकथित पेपर फुटीचा मुद्दा पुढे आला. ओमकार आपल्याला, आपल्याला अधिक माहिती देतात. ओमकार,
प्रसन्न, पुणे आणि नागपूर आणि आणखी काही शहरांमध्ये पेपर फुटल्याचं समोर आलंय. यामध्ये सारथी, mahajyoti आणि barti अशा तिन्ही वेगवेगळ्या एक्झाम्स होत्या स्कॉलरशिप संदर्भातल्या. त्याच्या संदर्भातले जे काही पुरावे सापडलेत, विद्यार्थी आता आंदोलन करतायत. पण ओबीसी कल्याण मंत्री ज्यांच्या अंडर महाज्योतीचं सगळं प्रकरण येतं, यांनी या संदर्भात आता माहिती दिली आहे. ते म्हणजे संबंधित प्रकरणाची चौकशी लावणार असल्याचे आता ते आदेश देणार आहेत. नुकतीच कॅबिनेट संपली आणि त्यानंतर त्यांनी ही माहिती दिली आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे वेगवेगळ्या तीन संस्था आहेत, तिन्ही संस्थांचे वेगवेगळे खाते याला हँडल करतात. त्यामुळे येणाऱ्या काळात या सगळ्याची कंबाईन चौकशी लावली जाते की या नक्की संपूर्ण प्रकरण काय होणार आहे पाहणं महत्वाचं आहे. दुसरं या सगळ्यात महत्वाचं म्हणजे की हे प्रकार घडल्यानंतर अधिकाऱ्यांना आता प्रशासनाला आदेश देण्यात येणार आहेत. त्यामुळे ओबीसी कल्याण मंत्री अतुल सावे हे त्यांच्या खात्यामधून ही माहिती घेत आहेत की कुठे कुठे हे प्रकार घडलेले आहेत, तसे एव्हिडन्स गोळा करून संबंधित शासकीय अधिकाऱ्यांना माहिती देऊन पुढच्या तीन दिवसात या सगळ्याच्या डिटेल्स मागवण्यात येणार आहेत.
धन्यवाद ओमकार तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. तर आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणाची माहिती घेऊन कारवाई करू, संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले जातील असं आपल्याला पुढारी न्यूजला शासनातल्या सूत्रांकडून माहिती मिळाली.